नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आहे विनायक चतुर्थी. तर विनायक चतुर्थी निमित्त आज आपण रायगड जिल्ह्यातील महड गावचा वरद विनायक या गणपतीची कथा ऐकणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर रायगड जिल्ह्यातील महडगाव, महडगावी वरद विनायक गणपती आहे. या गणपतीचे देऊळ आहे. अष्टविनायकात सातवा गणपती म्हणून महाडचा वरद विनायक ओळखला जातो. या गणपतीची एकदम जवळ जाऊन पूजा करता येते. नवसाला पावणारा हा गणपती आहे. तर ह्या गणपतीची पौराणिक कथा आपण बघूया. फार प्राचीन काळी भीम नावाचा एक शूर व दानी राजा होऊन गेला. त्याला मुलं बाळं नसल्याने तो दुःखी होता. तेव्हा तो आपल्या राणीसह अरण्यात गेला. त्याचे दुःख जाणून विश्वामित्र ऋषींनी त्याला एक अक्षर मंत्राचा जप दिला. मग राजाने उग्र तपश्चर्या सुरू केली. त्यामुळे विनायक त्यांच्यावर प्रसन्न झाला. तुला लवकरच पुत्रप्राप्ती होईल असा त्याने राजाला वर दिला. काही दिवसांनी राजाला एक पुत्र झाला. त्याचे नाव रुक्मांद. रुक्मांद मोठा झाल्यावर राजाने सारा राज्यकारभार त्याच्यावर सोपविला व त्यालाही एक अक्षर मंत्राचा जप करण्यास सांगितले. एकदा रुक्मांद शिकारीसाठी वनात भटकत असता तो वाचकन्वी ऋषीच्या आश्रमात गेला. त्या ऋषीच्या पत्नीचे नाव होते मुकुंदा. रुक्मांगदाला पाणी देताना मुकुंदा त्याच्यावर अनुरुक्त झाली, पण रुक्मांगदाने तिची इच्छा पूर्ण केली नाही. त्यामुळे कामविव्हल झालेल्या मुकुंदेने तू कुष्ठरोगी होशील असा रुक्मांगदाला शाप दिला. शाप मिळताच क्षणी सुवर्णाप्रमाणे कांती असलेले रुक्मांगदाचे शरीर कुष्ठरोगाने विद्रूप झाले. त्यामुळे दुःखी झालेला रुक्मांगद अरण्यात भटकत असता त्याला नारदमुनी भेटले. त्यांच्या आदेशानुसार रुक्मांगदाने कदंब नाग नगरातील कदंब तीर्थात स्नान केले व तेथील चिंतामणी गणेशाची आराधना केली. त्यामुळे रुक्मांगद रोगमुक्त झाला. इकडे त्या मुकुंदेची अवस्था लक्षात घेऊन इंद्राने रुक्मांगदाचे रूप घेतले व मुकुंदीची इच्छा पूर्ण केली. त्याच्यापासून मुकुंदेला पुत्र झाला. त्याचे नाव गृत्समद व हाच तो ऋग्वेदातील प्रसिद्ध मंत्रदृष्टा व द्वितीय मंडळाचा कर्ता. गृत्समदाच्या जन्माची कथा सर्वांना माहीत झाली होती. त्यामुळे त्याचा पदोपदी पान उतारा होऊ लागला. मातेच्या पापचरणामुळे सर्वजण गृत्समदाला हीन लेखू लागले. तेव्हा गृत्समदाने आईकडून सत्य जाणून घेतले व तिला शाप दिला. मग तो पाप क्षालनार्थ पुष्पक वनात तप करू लागला. त्याने विनायकाची आराधना केली. त्यामुळे विनायक प्रसन्न झाला. विनायकाने त्याला वर मागण्यास सांगितले. तेव्हा तो म्हणाला, तू याच वनात वास्तव्य करून भक्तांच्या इच्छा पूर्ण कर. विनायकाने ते मान्य केले व त्या वनात राहू लागला. ते पुष्पक किंवा भद्रक वन म्हणजेच आजचे महाड क्षेत्र आहे. या ठिकाणी गृत्समदाला वर मिळाला म्हणून येथील विनायकाला वरद विनायक म्हणतात. गृत्समद हा गाणपत्य संप्रदायाच्या आद्य प्रवर्तक समाजाला जातो. पुरातन काळात महडचे नाव मणिपूर वा मणिभद्र होते. वरद विनायकाचे मंदिर हे स्वयंभू स्थान असून त्याला मठ असेही म्हणतात. श्री वरद विनायकाचे मंदिर साधे कौलारू असून मंदिराला घुमट आहे व त्याला सोनेरी कळस आहे. कळसावर नागाची नक्षी आहे. या मंदिरा संद संदर्भात एक कथा प्रसिद्ध आहे. मंदिरात दगडी महिरप असून गणेशाची मूर्ती सिंहासनारूढ आहे व उजव्या सोंडेची आहे. इसवी सन सतराशे पंचवीसमध्ये पेशवे काळात हे मंदिर बांधले गेले. या देवळाच्या चारही बाजूस चार हत्तींच्या मूर्ती आहेत. आठ फूट बाय आठ फूट असलेल्या या देवळाला पंचवीस फूट उंचीचा कळस आहे. कळसाचा सर्वात वरचा भाग हा सोन्याचा आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या मूर्तीच्या शेजारी सतत दिवा तेवत असतो. असे म्हणतात की हा दिवा अठराशे ब्याण्णव पासून तेवत आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार झाला असला तरी मंदिराचा गाभारा पेशवेकालीन असून तो हेमाडपंथी आहे. हा गणपती पुरातनकालीन असल्याचे सांगितले जाते. गणेश येथे वरद विनायक या रूपात राहतात. येथील मूर्ती स्वयंभू असून धोंडू पौडकर यांना ती येथील तलावात सोळाशे नव्वद साली सापडली होती. सतराशे पंचवीस साली कल्याणचे सुभेदार रामजी महादेव बिवळकर यांनी येथे देऊळ बांधले व महाड गावही वसवले. तर कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये वरद विनायक गणपती बाप्पा मोरया असं लिहायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.